नमस्कार. पीक विमा योजना खरंच बंद होणार का? सध्या राज्यात लाडकी बहिणीच्या काही अटी लागू झाल्यामुळे अनेक महिलांची नावे कमी झाली आहेत. ते होताच पीक विमा योजनेबद्दल देखील नवीन धक्का शेतकऱ्यांना बसत आहे. कृषी मंत्री Manikrao Kokate पीक विमा योजनेबद्दल नक्की काय म्हणाले ते आपण पाहूया. क्रॉप इन्शुरन्स एक रुपयात पीक विमा योजनेवर संकटाचे ढग जमा झाले. सध्या पीक विमा योजनेवरून राजकारण चांगलेच तापले आहे. या योजनेत बीडमध्ये मोठ्या प्रमाणात गैरप्रकार झाल्याचे समोर आले. एक रुपयात पीक विमा योजनेमध्ये बदल करून शेतकऱ्यांना आता एक रुपयाऐवजी शंभर रुपये भरण्याची शिफारस करण्यात आली आहे. कृषी आयुक्तांच्या अध्यक्षतेखाली समितीने ही शिफारस केल्याने सगळीकडे एकच खळबळजनक बातमी उडाली. एक रुपयात पीक विमा योजना बंद होणार का, असा प्रश्न देखील विचारण्यात आला आहे. या प्रश्नाचे उत्तर देताना नेमके काय म्हणाले आपले कृषी मंत्री? राज्य सरकार सर्वसमावेशक पीक विमा योजना राबवते. केंद्र सरकारच्या पंतप्रधान पीक विमा योजनेत एक रुपया भरून या योजनेमध्ये सहभागी होता येते. परंतु बीडमध्ये पीक विमा योजनेचा गैरप्रकार समोर आल्यानंतर या योजनेवर मोठे प्रश्नचिन्ह उभे राहिले. ही योजना बंद होणार आहे का, अशी चर्चा राज्यभरात सुरू आहे. त्यावर राज्याचे कृषीमंत्री Manikrao Kokate यांनी प्रति प्रतिक्रिया दिली की या योजनेविषयी जो काही निर्णय असेल तो कॅबिनेटमध्ये घेण्यात येईल. तर भाजपचे नेते सुधीर सुधीर मुनगंटीवार यांनी ज्या गावात असे गैरप्रकार झाले त्यांच्यावर कडक शिक्षा करण्याची मागणी केली. एक रुपयात पीक विमा योजनेत गैरव गैरव्यवहार झाल्याचे निदर्शनास आले आहे. या प्रकारात दोन दिवसापूर्वी काही जणांवर कारवाई करण्यात आल्याची माहिती Manikrao Kokate यांनी दिली. पीक विमा योजनेत भ्रष्टाचार होते म्हणून ती बंद करत असाल तर सरकारमध्ये भ्रष्टाचार होतो, सरकारही बंद करावे का, असा प्रश्न शेतकरी नेते विजय जावंधिया यांनी केला. एक रुपयात पीक विमा योजना बंद केली तर विदर्भासह राज्यात शेतकरी आत्महत्या वाढतील अशी भीती त्यांनी व्यक्त केली. तर पीक विमा योजना राज्यात सुरू ठेवण्याची मागणी त्यांनी केली आहे. धन्यवाद.